शेगाव पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. अपहरण झालेल्या तीन वर्षीय मुलीची अवघ्या चार तासात सुखरूप सुटका, आरोपी जेरबंद. शेगाव शहरात एका तीन वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अपहरणाची घटना घडली होती. अपहरण झाल्याच्या अवघ्या चार तासात शेगाव शहर पोलिसांनी नागरिकाच्या मदतीने अतिशय जलद व कुशल पद्धतीने तपास करत मुलीची सुखरूप सुटका केली आणि आरोपीला अटक केली. दिनांक एकतीस मे रोजी मुलीच्या पालकांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीने त्यांच्या अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची तक्रार नोंदवली होती. यावर गुन्हा क्रमांक तीनशे एक बाय दोन हजार पंचवीस कलम एकशे सदोतीस बाय दोन भादंवि अंतर्गत नोंद घेऊन तपास सुरू करण्यात आला. ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीन विशेष पथके तयार करण्यात आली. स्थानिक नगरसेवक माजी पवन शर्मा, रवीश पाडलीवाल, विकी कलोरे व सुरक्षा रक्षक शंकर बुरुंगे यांच्यासह स्थानिक नागरिक व बा- गुप्त बातमीदारांनी मिळून पोलिसांना महत्त्वाची माहिती व सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून दिले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा माग काढत शेगाव आठवडी बाजार परिसरात सापळा रचला. यावेळी आरोपी ल- योगेश लक्ष्मण डाबेराव, वय एकवीस, राहणार बहादुरा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला याला अल्पवयीन मुलीसह ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण पथकातील अनेक पोलीस कर्मचारी सहभागी होते. डिजिटल मीडिया न्यूजसाठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.